मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारच्या सुपीक मेंदूमध्ये जी Pik Vima योजना 2025 ही योजना आलेली आहे, या योजनेची संपूर्ण माहिती आज आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे वैयक्तिक नुकसान झाले असेल तर तुम्हाला या योजनेमार्फत कोणताही लाभ मिळणार नाही, पण तुमचे तुमच्या महसूल विभागामध्ये जर नुकसान झाले असेल तर पीक पाहणीच्या आधारे तुम्हाला त्यावरती नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना 1 रुपयामध्ये भरणे बंद झालेलं आहे आणि 1 रुपयाच्या ठिकाणी तुम्हाला हप्ता भरावा लागणार आहे. कोणत्या पिकासाठी कोणता हप्ता भरावा लागणार आहे, याचबरोबर तुम्हाला ई पीक पाहणी बंधनकारक केले गेलेलं आहे. त्याचबरोबर तुमची फार्मर आयडीसुद्धा बंधनकारक आहे. आपल्या चॅनलमार्फतसुद्धा एक गोष्ट बंधनकारक आहे, ते म्हणजे व्हिडिओला शेअर करणे.
मित्रांनो, आता आपण ही सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025 करता 24 जून 2025ला वितरित झालेला जो शासन निर्णय आहे तो पाहूया. हा शासन निर्णय जवळजवळ 500 पेजेसचा आहे. मी थोडक्यामध्ये तुम्हाला समजावून सांगतो आणि जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगतो. अदरवाईज तुम्हाला शासन निर्णयाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तो आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर केला जाईल. बघा, या ठिकाणी या GRची प्रस्तावना अशी आहे की 2025-26 या वर्षाकरता उत्पादनावरती आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास यासाठी मान्यता दिली आहे आणि कप अँड कॉप ही 80-110 या मॉडेलनुसार ही योजनेची अंमलबजावणी केली गेलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, या योजनेचे वैशिष्ट्य असे आहे की या ठिकाणी जी क्षेत्र आहे त्या अधिसूचित क्षेत्रामध्ये जी अधिसूचित पीक आहेत त्या पिकासाठी खातेदारांचे वैयक्तिक किंवा जे कुळ आहे त्या कुळाने किंवा जे भाडेपट्टे तत्व आहे त्या तत्वानुसार जर शेतकरी या योजनेत भाग घेत असेल तर तो या योजनेसाठी पात्र राहणार आहे. पण त्याला भाडेपट्टीने शेती करण्यासाठी जी नोंदणीकृत जी भाडेकरार आहे तो या ठिकाणी पीक विमा संकेतस्थळावर त्याला अपलोड करणे बंधनकारक आहे. त्यानंतर सदरची योजना एकूण 12 जिल्ह्यामध्ये सामूहिक निवडलेल्या पीक विमा कंपन्यांमार्फत, ठीक आहे, 80-110 कप अँड कॉप मॉडेलनुसार हे राबवले जाणार आहे. आणि ह्याचे जे दायित्व आहे ह्या नुकसान भरपाईची हे पूर्णपणे कंपन्यांवरती याची जबाबदारी दिलेली आहे. या योजनेमध्ये मृत शेतकऱ्यांच्या नावे जर अवैधरित्या जर कोणी अर्ज केला तर या ठिकाणी तो अर्ज नामंजूर होईल. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला फार्मर आयडी तुमची असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत या पिकांची तुम्हाला नोंदसुद्धा करावी लागणार आहे. बघा, या ठिकाणी खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम यामध्ये जी पिकं आहेत ती तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता. मी ह्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही, तुम्ही पाहून घ्या, इथं स्क्रीनवरती दिसत आहे.
मित्रांनो, 500 पेजेसचा हा GR आहे, त्याच्यामुळं मी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला ह्या पूर्ण GRचा फक्त क्रक्स माहीत होईल. बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांना भरावाचा जो विम्याचा हप्ता आहे तो खरीप हंगामासाठी 2% आणि रब्बी हंगामासाठी 1.5%, तसेच खरीप आणि रब्बी हंगामातील जी नगदी पिकं आहेत त्या नगदी पिकांसाठी 5% असा याचा जी हप्ता भरायचा आहे तो हप्ता तुम्हाला या पद्धतीने भरायचा आहे. यानंतर या ठिकाणी ज्या गोष्टी दिल्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे योजनेचे वेळापत्र. आता यामध्ये तुम्हाला त्यांनी काय सांगितलेलं आहे, कर्जदार किंवा जे बिगर कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी विमा प्रस्ताव सादर करण्याची अंतिम मुदत ही समानच असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच शेतकरी कर्जदार असो किंवा बिगर कर्जदार असला तर त्याला एकच तारीख आहे. आता तारीख काय आहे म्हणजे अंतिम मुदत काय आहे, तर खरीप हंगामासाठी 31 जुलै 2025. सरास तुम्ही हीच तारीख आहे समजून जावा की 31 जुलै 2025 हीच तारीख तुमची अंतिम तारीख असणार आहे. रब्बीसाठी 30 नोव्हेंबर आणि जर तुमचे दुसरी कोणती गहू किंवा हरभरा, कांदा किंवा इतर पीक असतील तर त्यांच्यासाठी 15 डिसेंबर 2025 ही लास्ट तारीख असेल. आणि उन्हाळी म्हणजेच जे भात किंवा उन्हाळी भुईमुग असतील तर त्यासाठी तुम्हाला 31 मार्च ही तुमची 31 मार्च 2026 ही लास्ट तारीख असणार आहे. आता या ठिकाणी ई पीक पाहणी कशा पद्धतीने होणार आहे, तर पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंदणी करणे हे तुम्हाला बंधनकारक आहे. त्यानंतर तुमची ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक हे तुमचे अंतिम पीक गृहीत धरण्यात येणार आहे. तसेच ई पीक पाहणी व प्रत्यक्षात पेरलेले पीक यामध्ये विसंगती जर आढळून आली, म्हणजे तुम्ही ज्वारी दाखवता आणि तुम्ही पेरले तिथं बाजरी, तर असं जर दिसलं तर त्या ठिकाणी तुमचा जो क्लेम आहे तो रद्द केला जाणार आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला यामध्ये चेंजेस करायचे आहेत, जी पीक पाहणी दाखवली आहे त्यामध्ये चेंजेस करायचे आहेत तर ती चेंजेससुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. बघा, यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून घ्या व्यवस्थित. जर तुमचं गणित असेल तर मी एक पॉईंटसुद्धा मिस होऊ नये त्यासाठी ही नोट डाऊन करून ठेवलेल्या आहेत गोष्टी. आता हे नोट डाऊन केलेली जशीच तशी PDF तुम्हाला मी देतोय, ती PDF आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये भेटेल तुम्हाला, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं आहे, एक विमा घटकातील उंबरठा म्हणजे उंबरठा उत्पादन पद्धतीनुसार तुम्हाला ह्याची आकडेवारी दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ही पीक पाणीचा जोखीम स्तर या ठिकाणी त्यांनी निवडले गेलेलं आहे. आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितले, जे उंबरठा उत्पादन किंवा हमी उत्पादन हे सर्व पिकांसाठी त्या हंगामातील मागील 7 वर्षापैकी 5 वर्षाची सरासरी. बघा या ठिकाणी काय सांगितले, 7 पैकी 5 वर्षाची सरासरी धरली आणि त्याची जोखीम स्तर या ठिकाणी मोजला जाणार आहे.
आता या ठिकाणी 5पैकी म्हणजे 7पैकी जर 5 वर्षाचा जर सरासरी धरली तर म्हणजे 5 वर्षाच्या सरासरी याचा जोखीम स्तर किती होतो, तर एकरी 5 ते 4 हजार, 4 ते 5 हजार अंदाजे एकरीला या ठिकाणी हे जोखीम स्तर उंबरठा उत्पादन तयार होतं. म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला सरळ सांगतो, शेतकऱ्यांपेक्षा जी विमा कंपन्या आहेत त्यांनाच सरासरी याचा फायदा होणार आहे. दरवर्षी उत्पादन कमी होत जाणार आहे आणि जसं जसं उत्पादन कमी होत जाईल तसं तसं तुमचं उंबरठा उत्पादन पण कमी होणार, म्हणजे सरासरी तुमची कमी होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर फायदा तुमचा नाही, तर या ठिकाणी ह्या GRनुसार हा फायदा डायरेक्ट विमा कंपन्यांनाच होणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला 13वा पॉईंट दिलेला आहे की तुम्हाला नुकसान भरपाई कशा पद्धतीने होईल. आता जी विमा कंपन्या आहेत त्यांना प्राप्त झालेला शेतकरी विमा हप्ता आहे तो आणि शासनाकडून प्राप्त झालेला अग्रिम विमा हप्ता, बघा या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्या. अग्रिम विमा हप्ता जो पहिला हप्ता आहे या रकमेतून दाव्यांची पूर्तता अंतिम हप्ता म्हणजे दुसरा हप्ता अदा करण्याची वाट न बघता तो करणे आवश्यक राहणार आहे, म्हणजे ही कंपन्यांसाठी दिलेला आहे. आणि उत्पादनाच्या आकडेवारीनुसार या ठिकाणी जे आधारित दावे केले गेलेले आहेत ते शासनाकडून विमा कंपन्याचा हप्ता प्राप्त झाल्यानंतर त्वरित त्यांना देणे बंधनकारक आहे आणि ते द्यावंच लागणार आहे. आणि जे विमा नोंदणीच्या ज्या अंतिम मुदती आहेत त्या मुदतीनंतर 15 दिवसाच्या आतवरती म्हणजेच 15 दिवसाच्या आत पोर्टलवरती अर्जांना मंजुरी प्राप्त होणार आहे आणि अंतिम विमा सहभागाच्या आकडेवारीनुसार आधारित त्याच्या आणि दुसरा हप्ता वितरित करणे सुद्धा त्यांना बंधनकारक आहे. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला हे हप्ते वितरित होणार आहेत क्लेम केल्यानंतर. या ठिकाणी एक गोष्ट व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी त्यांनी काय सांगितले, कंपनीने शासनाकडून उर्वरित विमा हप्ता प्राप्त होण्याची वाट न बघता या ठिकाणी प्राप्त विमा हप्त्याच्या प्रमाणात नुकसान भरपाई अदा करावी. म्हणजे कंपन्यांना शासनाकडून निर्देशनच तसं आहे की तुम्ही शासनामार्फत जे तुम्हाला हप्ता मिळणार आहे त्याची वाट न बघता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या खिशातील पैसा तुम्ही हप्ता वितरित करा आणि वितरित केल्यानंतर तुम्हाला तो हप्ता वापस भेटणारच आहे आपल्या शासनाकडून. असे थोडक्यात साध्या भाषेमध्ये हे तुम्हाला असं कंपनीला निर्देशन दिलेलं आहे. आता हे निर्देशन फक्त कंपनीलाच नाही तर जे शेतकरी आहेत ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा जे बँकाकडून कर्ज घेतलेलं आहे त्या बँकांनासुद्धा किंवा ज्या कर्ज पुरवणाऱ्या बँका आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी निर्देशन दिले आहेत. आता त्या गोष्टी काय मी इथं सांगत नाही, तुम्ही GRमध्ये सुद्धा त्या गोष्टी पाहू शकता.
आता या ठिकाणी जो कर्जदार शेतकरी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचा किंवा न होण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. जर या ठिकाणी या योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर काय प्रोसेस आहे आणि नसेल व्हायचं तर काय प्रोसेस आहे. बघा, आता त्यांनी काय सांगितलं आहे या GRमध्ये, तर कर्जदार शेतकरी योजनेमध्ये सहभागी व्हायचे किंवा न व्हायचे याबाबत तो स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतो आणि शेतकऱ्यांनी सहभागी न होण्याबाबतचे घोषणापत्रसुद्धा त्यांना या योजनेमध्ये दिलेलं आहे, म्हणजे या GRमध्ये आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी सहभागी होण्याच्या अंतिम मुदतीच्या 7 दिवस अगोदर हे त्यांना घोषणापत्र देणे अनिवार्य राहणार आहे. योजनेमध्ये सहभागी होण्याच्या मुदतीच्या 7 दिवसाच्या आत घोषणापत्र प्राप्त झाल्यानंतर कर्जदार शेतकऱ्यांनी पुढील हंगामाकरता योजनेच्या सहभागातून वगळण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी चौथा महत्त्वाचा पॉईंट सांगतोय मी. तिसरा पॉईंट तुम्ही स्क्रीन पॉज करून किंवा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. योजनेमध्ये सहभागी होण्याबाबतचा किंवा अथवा योजनेमध्ये सहभागी न होण्याबाबतचे जे घोषणापत्र आहे ते शेतकऱ्यांनी ज्या बँकेमध्ये किसान क्रेडिट कार्ड खातं आहे अथवा ज्या बँकांकडून पीक कर्ज घेतले आहे त्या बँकांच्या शाखेमध्ये ते घोषणापत्र जमा करणे अपेक्षित आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे, ते तुम्हाला तिथे बँकांना द्यावे लागणार आहे. ठीक आहे. यानंतर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी व न होण्यासाठी स्वतंत्रपणे वेगवेगळे अर्ज आहेत, ते अर्ज तुम्हाला करावायचे आहेत. हे अर्जसुद्धा या PDFमध्ये आहे, म्हणजे या GRमध्ये दिलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दाखवतोय. बघा, या ठिकाणी आठवा पॉईंट आहे तो म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने मागील हंगामामध्ये योजनेमध्ये सहभागी न होण्याबाबतचे घोषणापत्र दिले होते, मात्र चालू हंगामामध्ये योजनेमध्ये सहभागी होण्याबाबतचे घोषणापत्र दिले असल्यास या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याची नोंद करून घेणे आवश्यक आहे. ठीक आहे. बघा, या ठिकाणी जनसुविधा केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र जे आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. हे CSC सेंटरवाल्यांनी ही PDF नक्की डाउनलोड करा आणि तुम्हाला ज्या सूचना दिल्या आहेत त्या व्यवस्थितपणे समजून घ्या. मी व्हिडिओला खूप मोठा करत नाही आहे, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी सांगतोय. आता आपण डायरेक्टली घोषणापत्र कोणते आहेत ते बघूयात. बघा, या ठिकाणी तुम्हाला घोषणापत्र दिसत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार शेतकऱ्यांना सहभागी न होण्याबाबतचे घोषणापत्र. बघा, कर्जदार शेतकऱ्यांना सहभागी न होण्याचे हे घोषणापत्र आहे. आणि बघा, या ठिकाणी कर्जदार शेतकऱ्यांना न होण्याबाबतचे घोषणापत्र, पण हे शेतकरी पावती आहे. ठीक आहे. आता हे प्रपत्र 2 यामध्ये शेतकऱ्यांना सहभागी होण्याबाबतचे घोषणापत्र आहे, न होण्याबाबतचे अगोदर होतं आणि हे होण्याबाबतचे. आता त्याच ठिकाणी दुसरा आहे ते म्हणजे सहभागी होण्याबाबतचे घोषणापत्र, पण हे शेतकरी पावती आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे.
होण्याबाबतचे घोषणापत्र, त्याचबरोबर शेतकरी पावती आणि न होण्याबाबतचे घोषणापत्र आणि त्याचबरोबर त्याचे शेतकरी पावती असे दोन अर्ज तुम्हाला या ठिकाणी या PDFमध्ये आहेत. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या पीक पाणीची जी रक्कम आहे ती कशी अदा केली जाणार आहे ते व्यवस्थितपणे समजून घ्या. या ठिकाणी ठाणे जिल्हा दिलेला आहे, त्यानंतर या ठिकाणी पालघर जिल्हा दिलेला आहे, या ठिकाणी रायगड जिल्हा आहे, यानंतर इथं रत्नागिरी आहे, यानंतर सिंधुदुर्ग आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी हप्ता वितरित करण्याची जी दर आहे ती टक्केवारी दर जे आहे ते दिले आहे. आता मी एक सांगत नाही आहे, तुम्ही स्वतः ही PDF download करून घ्या आणि तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही या ठिकाणी जे वितरित केले जाणारे हप्ते आहेत ते त्याची रक्कम कशी निश्चित केली गेली आहे ती व्यवस्थितपणे तुम्ही स्वतः पाहून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसाठी ही प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट नक्की सेव्ह करून ठेवा.